कानिफनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कानिफनाथ महाराज की जय.
श्री क्षेत्र कानिफनाथ देवस्थान डिग्रस ते श्री क्षेत्र मढी पायी दिंडी सोहळा निमित्ताने चैतन्य कानिफनाथ महाराज रथ पूजन संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र कानिफनाथ देवस्थान डिग्रस या ठिकाणाहून शेकडो भाविक भटक्यांची पंढरी समजल्या जाणाऱ्या श्री श्री क्षेत्र मढी असा पायी दिंडी सोहळा आज होळी सणाच्या दिवशी डिग्रस गावातून मढीकडे प्रस्थान झालं आहे. गेली पंधरा वर्षापासून अखंडपणे हा पायी दिंडी सोहळा सुरू आहे. या दिंडी सोहळ्यात शेकडो नाथ भक्त सहभागी होतात. गुरुवार दिनांक तेरा मार्च ते बुधवार दिनांक एकोणावीस मार्च असा सात दिवसांचा पायी प्रवास भाविक मनोभावी करत आहेत. नाथ भक्त किसन बाबा बिडवे, नाथ भक्त संजय महाराज बिडवे, डिग्रस गावचे उपसरपंच रंगनाथ बिडगर, संपतराव खेमनर, ज्ञानदेव श्रीराम, सुनील बिडवे, रोहिदास साबळे, मच्छिंद्र हळनर, शिवगणेश नान्नर, बाळासाहेब कोळेकर, तानाजी कोळेकर यासह डिग्रस गावातील ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दिंडी सोहळ्यासाठी संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ पाटील, अकोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, मिलिंद गान, शिवसेना नेते अंबरनाथ, सोनालिका ट्रॅक्टर शोरूमचे संचालक बादशाह गुंजाळ, डॉक्टर स्वप्नील गुंजाळ, रोहिदास साबळे, संभाजी हरिभाऊ शिंदे मुंबई पोलीस, भाऊसाहेब विष्णू वरपे, ईश्वर वाकचौरे, ढेकळे दादा, सुरेश चंदन शिवे यांचे अनमोल असे सहकार्य लाभले आहे. नाथभक्त सुनील बिडवे, शिवा नान्नर, सचिन खडांगळे, दौलत वाकचौरे, अण्णासाहेब वाकचौरे, गोरक्षनाथ कातोरे, गणपत होडगर, अशोक वाकचौरे, बाळासाहेब शहाणे, प्रकाश महाराज क्षीरसागर, लिंबा मेंगाळ, भाऊसाहेब वरपे, राजाराम होडगर, नाथा खेमनर, रावसाहेब वाकचौरे आदी नाथभक्त या दिंडी सोहळ्याचे संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.